शालेय मुलांसाठी भाषण व निबंध लेखन तयार करताना या व्हिडिओमधील माहिती नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. या अगोदरचे सर्व निबंध प्रकार डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मी पक्षी झालो तर किंवा मी पक्षी झाले तर कल्पनात्मक निबंध आहे, लिहून घेऊ शकता, यासाठी वेळ दिला आहे. वाचन करा आणि लिहून घ्या. मी पक्षी असतो तर मला पक्ष्यांचा राजा व्हायला खूप आवडेल. मी कोणत्याही माणसाला किंवा पशुला भिणार नाही. मला एक प्रकारचा पक्षी होऊ इच्छित नाही. मला सर्व पक्ष्यांचे उत्कृष्ट गुण हवे आहेत. मला कोकिळासारखे गाणे, हमिंग बर्ड्सप्रमाणे वेगवान हालचाल, तसेच मोराप्रमाणे पावसात थुईथुई नाचणे आवडेल. मी आनंदी, रंगबेरंगी, मधुर आणि मुक्तपणे राहू इच्छित आहे. मी जगभर उडावेसे वाटते. मला वाटेल की थंड हवेने मला उंचवट्यावर नेले आहे. मी डुबकी मारून फक्त आनंद घेण्यासाठी जमिनीकडे जात असे. मी उंच पक्ष वृक्षांच्या वरच्या बाजूस डोकावून पृथ्वीकडे पाहत असेन की माझे डोळे परवानगी देतात आणि अधिक पाहण्यासाठी मी वरच्या दिशेने उडत असेन. मी एकटा पडून माझ्या शिकारीची वाट करीत शिकार करीत बसेन किंवा वाट पाहत असेन. मी सर्वात उंच पर्वतावर माझे घर बनवू शकेन. मी पौर्णिमेखाली शांत झोपेन. मी लवकर उठून आणि ओढ्यामधून ताजे थंड पाणी प्यावेसे मला वाटेल. कोणताही वन्य पशु मला घाबरू शकणार. मी हवेत इतके उंच उडायचे की ढग माझ्या पाठीवर बसतील. मला माझ्या चेहऱ्यावर सूर्यप्रकाश जाणवेल. इतर पक्ष्यांना कैदेतून मुक्त करण्यात आणि जंगलात सोडण्यात मी मदत करेन. मी त्यांचा मार्गदर्शक आणि एक चांगला मित्र होईन. मी पक्षी झालो तर मी उंच उंच धब्या धबधब्याखाली आंघोळ करीन. सूर्याखाली शरीर कोरडे करावेसे मला वाटेल. कधी कधी इतर पक्ष्यांसह खेळणे आणि शिकार करणे मी सर्व माझ्या पंखांनी अनुभवतो आणि हिवाळ्यामध्ये जागा स्थलांतरित करावेसे मला वाटेल. नवीन जागा शोधणे आणि पक्ष्यांच्या नवीन प्रजातीशी भेटणे हा माझा शोध असेल. मी अमेझॉनमधील धबधब्याकडे जाईन आणि असंख्य रंगीबेरंगी पक्षी पाहणार, ज्यांची प्रजाती माणसालाही माहिती नव्हती. मी प्रवाहावरून मासे पकडत असेल आणि निसर्गाच्या इच्छेनुसार मी जगण्याचे सर्व स्वातंत्र्य अनुभवेल. मला साखळ्यांनी बांधून कोणीही ठेवणार नाही. जर मी पक्षी झालो तर मला स्वतंत्र राहावेसे वाटेल. मी आकाशात स्वच्छंदपणे विहार करणार. तसेच मला समुद्रात डॉल्फिन माशाप्रमाणे पोहणे सुद्धा आवडेल.
तर अशा पद्धतीने मी मला जर मी जर पक्षी झालो तर या सर्व गोष्टी मी आनंदाने करेन. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला नक्की कोणता विषय हा निबंध हवा आहे त्या विषय कमेंट करा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला कुठला निबंध हवा आहे त्याचा विषय कमेंट करा, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ बनवून दिला जाईल. धन्यवाद.